नमस्कार, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आज आपण पाहणार आहोत जे अलंकार आपण परिधान करतो, जी आभूषणे परिधान करतो त्यांचे शास्त्रीय व वैज्ञानिक महत्त्व काय आहे याचा आपण विचारही केला नसेल, त्याचे इतके अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण जी हिरवी साडी नेसतो, भारतीय संस्कृतीत हिरव्या नऊवारी साडीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिरवा रंग प्रकृतीचा आहे. हिरव्या नऊवारी साडीतील स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन एक माता लक्ष्मीसारखा पवित्र असतो. बांगड्या, काचेची बांगडी घातल्यानंतर मनगटावरील ॲक्युप्रेशर पॉईंट दाबले जातात. त्यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांच्या शरीरावर चांगला सकारात्मक परिणाम होत असतो. कानातील रिंग किंवा झुमके. कानातील रिंग ब्लड सर्क्युलेशनसाठी उपयुक्त असतात. नाकातील नथ. नाकाचा थेट संबंध गर्भाशयाशी असतो, म्हणून स्त्रियांचे नाक टोचले जाते व त्यात विवाहानंतर नथ घातली जाते. त्यामुळे सायनससारखे आजार दूर होतात. मंगळसूत्र. विवाहानंतर स्त्रिया मंगळसूत्र सौभाग्य अलंकार म्हणून घालतात. त्यामुळे हृदयविकाराचा त्रास होत नाही. कमरबंद. यामुळे गर्भाशयाचे व पाठदुखीचे आजार यापासून संरक्षण होते. पैंजण. शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी पैंजण या अलंकाराचा उपयोग होतो. पैंजणामुळे पाय दुखण्यापासून आराम मिळतो. जोडवे. जोडवे विवाहानंतर घातले जातात. विवाहानंतर महिलांना शारीरिक व मानसिक बदलातून जावे लागते, त्यासाठी जोडवे उपयुक्त ठरतात. कुंकू किंवा गंध. आज्ञाचक्राचा विकास होतो, निर्णयशक्ती व स्मरणशक्ती वाढते. अंगठी. छातीतील वेदना, घाबरल्यासारखे वाटणे तसेच ताप, दमा, कफ इत्यादींपासून संरक्षण होते. मग या सगळ्यांचा तुम्हाला काय उपयोग होतो हे आज समजलंच असेल. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.